नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण 31 मे 2025च्या खूप महत्त्वाच्या काही चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल ना, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊयात. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार देण्यामागील मुख्य कारण काय होते? तर हास्य कलाकार म्हणून त्यांचे दिलेले त्यांनी योगदान. यानंतर अफगाणिस्तानमध्ये 2025च्या मे महिन्यामध्ये किती भूकंप झाले आहेत? तर 5. यानंतर 2025 मध्ये पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पामध्ये कोणत्या कारणामुळे पुन्हा गती मिळाली? तर भूसंपादन प्रक्रियेला सुरुवात. यानंतर पुढील प्रश्न, तर 2025 ISSF नेमबाजी ज्युनियर वर्ल्ड कप फेज 1 मध्ये कोणत्या देशाने पदक तालिकेमध्ये प्रथम म्हणजेच अव्वल स्थान पटकावले? तर आपल्या भारत या देशाने. यानंतर मित्रांनो, ऑपरेशन सिंदूरचा लोगो कोणी बनवला होता? तर हर्ष गुप्ता आणि सुरिंदर सिंग यांनी बनवला होता. यानंतर DRDO अध्यक्ष डॉक्टर समीर कामत यांचा कार्यकाळ किती वर्षांनी वाढवला आहे? तर 1 वर्षांनी. यानंतर अवकाश औद्योगिक धोरणाला मंजुरी देणारे देशातील तिसरे राज्य कोणते ठरले? तर ते आहे तामिळनाडू हे राज्य. यानंतर मित्रांनो, UEFA महिला चॅम्पियन लीगचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर आर्सेनल यांनी जिंकले आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर नववा प्रश्न होता कालचा, तर वित्त वर्ष 2024-25 मध्ये भारतामध्ये किती अब्ज डॉलर FDI प्राप्त झालेला आहे? तर 81. यानंतर मित्रांनो, कालचा दहावा आणि शेवटचा प्रश्न होता आपला, तर डेनियल नोबोआ यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी नुकतीच निवड करण्यात आलेली आहे? तर एक्वाडोर या. कोणत्या? तर एक्वाडोर या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपण चालू घडामोडी पाहून घेऊयात आणि आजचा पहिला प्रश्न असणार आहे, तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे अहिल्याबाई होळकर यांच्यावर, कारण त्यांची आज जयंती असल्या कारणाने हा प्रश्न मी घेतलेला आहे मित्रांनो. तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र सरकारने कोणता विशेष उपक्रम सुरू केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आदिशक्ती अभियान. हा कोणता? तर आदिशक्ती अभियान. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात.
तर अहिल्याबाई होळकर या मराठा साम्राज्यातील एक आदर्श व प्रजावत्सल राज्यकर्त्या होत्या. तर त्यांचा जन्म 31 मे 1725 रोजी चौंडी, अहिल्यानगर जिल्हा येथे झाला. तर त्या होळकर घराण्यामध्ये सून म्हणून आल्या आणि पतीच्या निधनानंतर त्यांनी प्रशासनाची जबाबदारी अत्यंत यशस्वीपणे सांभाळली. यानंतर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने 7 मे 2025 रोजी चौंडी म्हणजेच अहिल्यानगर जिल्हा, तर अहिल्याबाई होळकर यांचे जन्मस्थान येथे विशेष मंत्रिमंडळ बैठक घेतली. तर या ऐतिहासिक बैठकीमध्ये महिलांच्या सर्वांगीण सक्षमीकरणासाठी आदिशक्ती अभियान या नावाचा उपक्रम सुरू करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. तर या अभियानाचा मुख्य उद्देश म्हणजे महिलांना आरोग्य, पोषण, शिक्षण, आर्थिक सबलीकरण आणि नेतृत्व विकास यामध्ये बळकटी देणे. तर या उपक्रमाच्या माध्यमातून ग्रामीण व शहरी भागातील महिलांना सक्षम करण्यात येणार आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो, पुढील प्रश्न दुसरा पाहूयात आपण या ठिकाणी. जर प्रोजेक्ट कुशा कोणाद्वारे विकसित करण्यात येत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, DRDO यांच्याद्वारे. कोणाद्वारे? तर DRDO. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर प्रोजेक्ट कुशा हा DRDO द्वारे विकसित होणारा एक अत्याधुनिक संरक्षण प्रकल्प आहे. तर यामध्ये भारतीय लष्करासाठी सुरक्षित, स्वदेशी आणि अवरोधनक्षम सॅटेलाइट कम्युनिकेशन सिस्टम तयार केली जाते. तर यामुळे परदेशी तंत्रज्ञानावर अवलंबित्व कमी होईल, भारताची सायबर आणि संरक्षण क्षमता अधिक बळकट होते. यानंतर पुढील तिसरा प्रश्न पाहूयात आपण. तर भारतीय नौसेनाच्या दोन महिला अधिकाऱ्यांनी कोणत्या जहाजांद्वारा विश्व परिक्रमा पूर्ण केलेली आहे नुकतीच? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, INS Tarini. कोणत्या? तर INS Tarini. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात मित्रांनो. तर INS Tarini या नौकेद्वारे भारतीय नौसेनेच्या दोन महिला अधिकाऱ्यांनी 239 दिवसांमध्ये जगाची परिक्रमा पूर्ण केलेली आहे. तर त्यांनी सुमारे 47,000 किलोमीटर अंतर पार केले. तर ही मोहीम नाविका सागर परिक्रमा 2 म्हणून ओळखली जाते. तर हा महिलांच्या आत्मविश्वासाचा आणि सागरी क्षमतेचा उल्लेखनीय दाखला आहे. यानंतर मित्रांनो, चौथा प्रश्न पाहूयात आपण. तर आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक परकीय गुंतवणूक झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, आपल्या महाराष्ट्र या राज्यामध्ये. कोणत्या? तर आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती देखील पाहूयात मित्रांनो. तर आर्थिक वर्ष 2024 आणि 2025 मध्ये महाराष्ट्राने सर्वाधिक परकीय थेट गुंतवणूक म्हणजेच FDI आकर्षित केला आहे. तर राज्यामध्ये 1,64,875 कोटींची गुंतवणूक झालेली असून ही देशातील एकूण FDIच्या सुमारे 40% अशी आहे. तर मित्रांनो, या यशामागे मुंबईसारखे आर्थिक केंद्र, मजबूत पायाभूत सुविधा आणि उद्योग हितैषी धोरणे आहेत. तर या गुंतवणुकीमुळे रोजगार निर्मिती आणि औद्योगिक विकासाला चालना देखील मिळालेली आहे. यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूयात आपण. तर प्रश्न आहे पाचवा. तर मित्रांनो, 26व्या राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये अविनाश साबळेने नुकतेच कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे त्यांनी जिंकले आहे सुवर्ण पदक. कोणते? तर सुवर्ण पदक. तर ऑप्शन सी हे त्याचे योग्य उत्तर असणार आहे. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर 26व्या राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये अविनाश साबळेने सुवर्ण पदक म्हणजेच गोल्ड मेडल जिंकले आहे. तर त्यांनी पुरुषांच्या 3000 मीटर स्टीपलचेस स्पर्धेमध्ये उत्कृष्ट कामगिरी करत पहिल्या क्रमांकावर आपले स्थान मिळवलेले आहे. तर मित्रांनो, अविनाश साबळे हे भारताचे प्रमुख धावपटू असून त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरही नावलौकिक मिळवला आहे. तर त्यांची ही कामगिरी युवा धावपटूंना प्रेरणा देणारी ठरत आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर ऑपरेशन शील्ड या मॉक ड्रिलचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आपत्कालीन तयारी वाढवणे हा यामागचा मुख्य उद्देश आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी खूप आनंदाची बातमी. तर मी जानेवारी ते मे महिन्यातील महामॅरेथॉनचा चालू घडामोडीचा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामध्ये एकूण खूप महत्त्वाचे 500 प्रश्न मी त्या व्हिडिओमध्ये ॲड करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे एका महिन्यातील महत्त्वाचे महत्त्वाचे 100-100 प्रश्न मिळून एकूण 500 प्रश्न होत आहेत. आणि तुम्हाला जर या व्हिडिओ पाहायचा असेल किंवा या व्हिडिओची लिंक हवी असेल तर आपल्या या डेच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओची लिंक आहे, तेथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आणि विद्यार्थ्यांनो, आपल्या डेच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट मी फक्त 200 लाईक ठेवलेलं आहे. तर मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही लवकरात लवकर 200 लाईक पूर्ण करताल. आणि शेवटी जो मी तुमच्यासाठी चालू घडामोडीचा प्रश्न देतोय ना, त्या देखील प्रश्नाचे उत्तर सर्व विद्यार्थ्यांनी सांगण्याचा प्रयत्न करावा. आणि ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा प्रयत्न करत जा. तर चला उत्तराला सुरुवात करूयात. तर यानंतर विद्यार्थ्यांनो, आपण याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर ऑपरेशन शील्ड या मॉक ड्रिलचा मुख्य उद्देश म्हणजे आतंकवादी हल्ल्यांच्या किंवा आपत्कालीन परिस्थितीच्या वेळी सुरक्षा यंत्रणांची तयारी तपासणे. यानंतर या ड्रिलद्वारे पोलीस एजन्सी, अग्निशमन दल आणि इतर यंत्रणा एकत्रितपणे काम करून आपले प्रतिसाद वेळेवर आणि प्रभावीपणे देऊ शकतात का, तर यामध्ये हे पाहिले जाते. आणि ही तयारी नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर 31 may 2025 रोजी कोणता जागतिक दिवस साजरा करण्यात आलेला आहे, म्हणजेच आज? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, जागतिक तंबाखू विरोधी दिवस साजरा करण्यात येतो. कोणता? तर जागतिक तंबाखू विरोधी दिवस. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 31 may 2025 रोजी जागतिक तंबाखू विरोधी दिन साजरा करण्यात आला. तर या वर्षीची थीम काय होती? तर तंबाखू आणि निकोटीन उत्पादनांच्या उद्योगांच्या धोरणांचा पर्दाफाश करा. तर या दिनाचा मुख्य उद्देश आहे तंबाखू आणि निकोटीन उत्पादक कंपन्यांच्या फसव्या धोरणांना उजागर करणे आणि लोकांमध्ये तंबाखूच्या वापराबद्दल जागरूकता वाढवणे हे आहे. यानंतर पुढील आठवा प्रश्न, तर स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण 2025 कोणत्या मंत्रालयाने सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, जलशक्ती मंत्रालयाने सुरू केले आहे. कोणत्या? तर जलशक्ती या मंत्रालयाने. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी. ठीक आहे, तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण 2025 हे केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाच्या पेयजल आणि स्वच्छता विभागाने सुरू केले आहे. तर या सर्वेक्षणाचा मुख्य उद्देश आहे ग्रामीण भागातील स्वच्छतेची स्थिती तपासणे, स्वच्छ भारत मिशन ग्रामीणच्या हागणदारीमुक्त मॉडेलचे परिणाम टिकवून ठेवणे आणि राज्य व जिल्ह्यांची राष्ट्रीय क्रमवारी तयार करणे. यानंतर मित्रांनो नववा प्रश्न, तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत गैरफायदा घेतलेल्या किती महिला सरकारी कर्मचाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, 2652. किती आहेत त्या? तर 2652. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत गैरफायदा घेतलेल्या 2652 महिला सरकारी कर्मचाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे. तर या कर्मचाऱ्यांनी अपात्र असूनही या योजनेचा लाभ घेतल्याचे उघड झाले आहे. तर त्यांच्याकडून एकूण 3.58 कोटी वसूल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे, लक्ष द्या सर्वांनी प्रश्नाकडे. तर नाशिकमध्ये कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी कोणती नवीन धोरण जाहीर करण्याची घोषणा केलेली आहे नुकतीच? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, नवोपक्रम धोरण. कोणते? तर नवोपक्रम धोरण हे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी हा प्रश्न पाहिला असेल किंवा ज्यांना ज्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्यांनी सर्वांनी या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करावा. तर मित्रांनो प्रश्न असा आहे, अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार देण्यामागील मुख्य कारण काय होते? तर याचे योग्य उत्तर कॉमेंटमध्ये सर्वांनी सांगावा. आणि मित्रांनो कोण कोण बालपणी अशोक सराफ यांच्या मूवी पाहायचे, चित्रपट पाहायचे ते देखील कॉमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे तुमचे बालपण अशोक सराफ यांचे चित्रपट पाहण्यामध्ये गेले आहे की नाही हे मला देखील समजेल. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि मित्रांनो 200 लाईकचं टार्गेट देखील पूर्ण करायला विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.